दिनांक 3, 4 आणि 5 जानेवारी 2025 रोजी PNB परिसर, संविधान पार्क, नारा, तालुका कारंजा, जिल्हा वर्धा येथे आयोजित भारतीय संविधान परिषद व संविधान पार्कचे भूमिपूजन पार पडले. या अनुषंगाने भारतीय संविधान साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले होते. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी माजी सनदी अधिकारी EZ Khobragade हे होते. या कार्यक्रमाला माजी आयुक्त BS Gautam, आयकर विभाग आग्रा, आग्र्यावरून आले होते. त्याचप्रमाणे बिरसा ब्रिगेडचे सतीश पेंदाम, संमेलनाध्यक्ष बाबाराव सोमकुवर, तसेच डॉ. रवींद्र जाधव मुंबईवरून, रत्नागिरीवरून देऊ पवार, छत्तीसगडवरून विजय बोरकर, सांगलीवरून आनंदराव कांबळे यासहित अनेक मान्यवरांनी उपस्थिती दिली होती. संकल्प मॅरेथॉन पार पडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नाराफाटा येथून या मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात झाली होती. 450 विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित होते. 9 विद्यार्थ्यांना ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देण्यात आले. डॉक्टर शुभम इंगळे यांच्या हस्ते प्राध्यापक अरुण फाळके यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मूकनायक पुरस्कार देण्यात आला. यावेळी कार्यक्रमात विनोद चापले, मॉडेल हायस्कूल कारंजा, राजकुमार तिरभाणे, मुख्याध्यापक सोमनाथ विद्यामंदिर उमरी, युवराज किनकर, मनोज वानखडे, बाबाराव सोमकुवर, तर अध्यक्षस्थानी डॉक्टर शुभम इंगळे यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा संबंधी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय संविधान प्रचार प्रसार समितीमार्फत करण्यात आले.
संघटित शिकुनी सारे, प्रगतीस्तव संघर्ष करा रे. प्रगतीस्तव संघर्ष करा रे, प्रेरक त्यांच्या उपदेशात, प्रेरक त्यांच्या उपदेशात, वसा अंतरी धरू.
तसेच धम्म रॅली व महापरित्राण पाठ पार पडला. भिक्खू संघ भंते धम्मरक्षित तसेच महाथेरो महस्थवीर सत्यानंद भंतेजी येनाडा तसेच भंते मोगलायन, भंते कश्यप, भंते धम्मरत्न, भंतेशील ज्योती ताडोबा यांच्या उपस्थितीमध्ये धम्म रॅली नारा येथे निघाली होती. भारतीय संविधान महारॅली व भारतीय संविधान परिषद पार पडली. या प्रसंगी विविध मान्यवर या परिषदेला उपस्थित होते. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून आलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांचा व धम्म प्रचारकांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. सांगली, सातारा येथील 21 जणांना भारतीय संविधान गुणगौरव रत्न पुरस्कार देण्यात आला. तसेच पाच पाच लोकांना सम्राट अशोक धम्म प्रचार प्रसार गौरवरत्न पुरस्कार देण्यात आला. यावेळी सांगलीमधून आनंदराव आत्माराम कांबळे, डॉक्टर रवींद्र जाधव, देऊ पवार, माजी सनदी अधिकारी, अध्यक्षस्थानी EZ Khobragade उपस्थित होते. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. यात प्रबोधनकार उदयपाल वणीकर,
संघटित शिकुनी सारे, प्रगती तव संघर्ष करारे. प्रगती तव संघर्ष करारे, प्रेरक त्यांच्या उपदेशाचा, प्रेरक त्यांच्या उपदेशाचा, वसा अंतरी धरू सा.
तसेच कवी संमेलन, भारतीय संविधानवर गीत गायन स्पर्धा झाल्या.
मी वर्धेतला सर्वात जास्त पैसेवाला झालो असतो. माझ्याकडे खूप प्रॉपर्टी असती, संपत्ती असती. मी चांदीचं पुस्तक घेतलं असतं, हिरे जवाहराताचं. मी टाटा, बिर्ला, अंबानी एवढा पैसेवाला झालो असतो. मला कुठं कामाला जायची गरज पडली नसती. माझ्या 10 पिढ्याचा उद्धार झाला असता. पण दादा, जे पुस्तक मी वाचत आहो ना, त्या पुस्तकामुळं इथल्या हजारो बहुजनाच्या पिढ्याचा उद्धार झाला आणि त्या पुस्तकाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान. की भीमाचा कायदा, भीमाचा कायदा, साऱ्याचा फायदा.
भगवान दिला.
या कार्यक्रमाचं आयोजन भारतीय प्रचार प्रसार समितीचे अध्यक्ष भदंत धम्मरक्षित, आग्रा, तर या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक भदंत विनय ज्योती व रतन ज्योती यांनी अथक परिश्रम घेऊन, तसेच नारा येथील संपूर्ण बौद्ध उपासक उपासकांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
संघटित शिकुनी सारे, प्रगती तव संघर्ष करारे.
प्रगती स्तव संघर्ष करा रे, प्रेरक त्यांच्या उपदेशात, प्रेरक त्यांच्या उपदेशात, वसा अंतरी धरू सा. संघटित शिकुनी सारे, प्रगती स्तव संघर्ष करा रे. प्रगती.
या कार्यक्रमाला खूप दूर दूरवरून अनेक मान्यवर, उपासक, उपासिका थंडी असूनही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. 3, 4 आणि 5 जानेवारी 2025 रोजी पार पडलेल्या या कार्यक्रमाचे आयोजन भंतेजी प्राध्यापक बागडे यांनी अत्यंत चोखपणे पार पाडले. यावेळी अनाथांचे आणि निराधारांचे आधार Sanvidhan Sainik संघाचे प्रमुख डॉ. रवींद्र जाधव यांचा भारतीय संविधान गुण गौरव रत्न पुरस्कार 2025 देऊन सत्कार करण्यात आला. हा पुरस्कार EZ Khobragade, निवृत्त सनदी अधिकारी यांच्या हस्ते देण्यात आला. त्यानंतर त्यांनी आपली भूमिका मांडली. सगळे मान्यवर आहे, नाव घेऊ शकत नाहीत, सगळेच मोठे मोठे मान्यवर आहेत. माझं नाव डॉ. रवींद्र जाधव आणि माझ्यासोबत माझी पत्नी डॉक्टर सुरेखा जाधव. गेले 20 वर्ष आम्ही निराधार आणि अनाथ यांचं मिशनरी वर्क करतो. बाबासाहेबांचं एक स्वप्न होतं की कुणीतरी आपल्या समाजामध्ये मिशनरी वर्क. सरांच्या शब्दाला मान देऊन माझ्या मुलाचं ऑपरेशन चालू आहे कुठे, कल्याणला, आणि मी गाडी पकडून इकडे आलोय. सरांचा हा एवढा मोठा मान ठेवणारा माणूस धम्मकार्यातल्या धम्मगुरूंचाही तेवढाच मोठा मान ठेवणार आहे. आणि मी म्हटलं की धम्मगुरू, तुम्ही एक असं हॉस्पिटल तयार करा की आपले जे भिक्खू आहेत वृद्धत्वामध्ये त्यांना कुठेही आधार मिळत नाही, त्यांना लकवा मारला, विस्मृतीत गेल्यानंतर त्यांचे एवढे हाल होतात की अख्ख्या महाराष्ट्रामधले अनेकांशी मी कनेक्टेड आहे. तर तुम्ही जर हे संविधान पार्क तुम्ही जर दिला असाल तर त्या ठिकाणी जर तुम्ही आरोग्याच्या संदर्भात काही व्यवस्था केली तर त्याच्यासाठी आम्ही योगदान द्यायला तयार आहोत. माझा इंजिनियर भाऊ संजय जाधव आणि मी आणि योगेश पवार सर आज विशेष करून भंतेजींच्या शब्दाला मान देऊन या सगळ्या कार्यामध्ये सहभाग घेणार आहोत. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
साधू साधू.
त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते योगेश पवार यांचा देखील भारतीय संविधान गुण गौरव रत्न पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. संबोधन करताना योगेश पवारांनी धम्मगुरूंची राहण्याची जेवणाची व्यवस्था रोहापासून पुढे आपण करणार असल्याची ग्वाही दिली.
बेट ॲक्च्युली ठाण्यापासून चालू होतो अप टू सावंतवाडी. तर मी तुम्हाला एक ग्वाही देतो की रायगडपासून म्हणजे रोहापासून ते आमची कोंकण रेल्वे चालू होते ते अप टू मँगलोरपर्यंत.
हा एपिसोड माझ्याकडील जे शूट होते त्यातून बनविलेले आहेत. अनेक प्रसंग यात आलेले नाहीत याची मला जाणीव आहे, परंतु कुठेतरी या कार्यक्रमाची छोटी का होईना नोंद होणे आवश्यक होते, म्हणून जे उपलब्ध साहित्य आहे ते या व्हिडिओमध्ये मी वापरलेले आहे आणि हे पोस्ट करत आहे. त्यामुळे कोणाचा अपमान झाल्यास मला माफ करा.